शासकीय माध्यमिक आश्रम शाळा राईनपाडा ता. साक्री येथे आज एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळेचे प्रकल्प अधिकारी माननीय श्री प्रमोदजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शाळा प्रवेशोत्सव व पालक मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राईनपाडा सरपंच ज्योती अहिरे, राजाराम अहिरे, जुलाबाई भगवे, उपसरपंच राईनपाडा ललिता चटे, सरपंच छगन देशमुख, उपसरपंच हनुमंतपाडा सुनील कांबळे, उपसरपंच काकरपाडा मनोज पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी धुळे, ज्येष्ठ पालक बळीराम बागू, कांताबाई गवळी हनुमंतपाडा आदी प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत आश्रमशाळा प्रवेशोत्सव व पालक मेळावा घेण्यात आला. यावेळी प्रकल्प अधिकारी श्री प्रमोद पाटील साहेब यांनी प्रकल्प कार्यालयाच्या वतीने आश्रमशाळांमध्ये दहावीच्या परीक्षेत राज्यात प्रथम आलेली समरता पिंट्याचटे 95.20% या विद्यार्थिनीसह सागर मुरलीधर माळचे व सुनील छगन गवळी आदी दहावीचे गुणवंत विद्यार्थी वै .5.20 शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी योगेश गावित, विशाल गवळी, राधिका चटे, लक्ष्मी कांबळे, अक्षरा साबळे, सावित्री बोरसे, किशोर कांबळे, हरेश सोनवणे, स्मिता गणेश चौधरी व आठवी शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थिनी बादल माळचे, राणी बागुल आदी गुणवंत विद्यार्थी व पालकांसह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचाही सत्कार प्रकल्प अधिकारी श्री प्रमोद पाटील यांनी प्रकल्प कार्यालयाच्या वतीने केला. यावेळी पहिलीच्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, पुस्तके व पेढा देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप, शाळा व्यवस्थापन समितीची बैठक, विशाखा समितीची बैठक यासह शैक्षणिक शालेय सहशालेय उपक्रम घेण्यात आले. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आश्रम शाळेचे मुख्याध्यापक सुभाष जाधव, विजय खैरनार, मनोज निकम, पन्नालाल पाटील, चंद्रकांत साळुंखे, बालाजी उडतेवार, ज्योती अहिरे, कल्पना बागुल, कैलास बागुल, महाळू गांगुर्डे, अनिल चटे, सोनी सूर्यवंशी, जागृती वसावे, बनका बहिरम, प्रवीण कुवर, उषा हिरे, मीना गवळी, विजया देसाई, पुष्पा चौधरी, यशवंत बागुल, प्रीतम पिंपळे, निलेश गवळी आदी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष जाधव यांनी केले तर सूत्रसंचालन विजय खैरनार यांनी केले तर आभार मनोज निकम यांनी मानले.